नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरामध्ये नुरानी मशिद जवळ पन्नास फुटी डी पी रस्त्यावर अचानकच मोठा खड्डा पडल्याने नागरिक भयभीत झाले होते. यामध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता असताना नागरिकांनी या भागातील नगरसेवक फिरोज पठाण यांनी याची कल्पना दिली. नगरसेवक फिरोज पठाण यांनी तातडीनं हालचाल करत त्या खड्ड्याच्या आजूबाजूस दगड लावून तो खड्डा सुरक्षित केला. त्वरित मुरूम टाकण्याच्या सूचना केल्याने या खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून हा खड्डा त्वरित बुजवण्यात आला आणि यामुळे होणाऱ्या संभाव्य अपघातामधून लहान मुले, वृद्ध नागरिकांनी आता सुटकेचा सुस्कारा सोडला आहे. लोकसंदेश न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलं की हा अचानक खड्डा कशामुळे पडला याच्यावर आम्ही अभ्यासपूर्वक लक्ष ठेवून आहोत, परंतु कत्तलखान्यासमोरील जे रस्ते ड्रेनेजसाठी गेली चार पाच वर्षे उकरून ठेवलेले होते ते रस्ता करण्याच्या संबंधितही नागरिकांनी आम्हास आवर्जने किंवा तक्रारी केल्या असल्याने या रस्त्याकडे आता आम्ही लक्ष देत असल्याचं त्यांनी लोकसंदेश न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.